नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे. कारण आता आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार रू. 3000. तर याबाबत माननीय आदितीताई तटकरे यांचं एक ट्विट आलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आजपासून रू. 3000 जमा होणार आहेत किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, काल संध्याकाळी आदितीताई तटकरे यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. की बघा, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट म्हणून फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे मिळून रू. 3000 रुपयाचा लाभ लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. तर आता तो लाभ कधीपासून दिला जाणार आहे तर ते बघा की 7 मार्च 2025 पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याचा सन्मान निधी रू. 3000 जमा केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, 7 मार्च पर्यंत म्हणजे आजची 5 मार्च आहे आणि आता उरले फक्त 2 दिवस, म्हणजे 5, 5, 6 आणि 7 सलग या 3 दिवस आपल्या खात्यावर आजपासून पैसे जमा होणार आहे. कारण आपल्याला माहित आहे दरवेळेस पैसे जमा होत असताना 3 दिवस पैसे जमा झालेले आहे, त्यामुळे 7 मार्च पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता 5 तारखेपासून म्हणजे आज 5 मार्च आहे आणि या 5 तारखेपासून आपल्या खात्यावर हे पैसे आता जमा होणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघा काय म्हटलेलं आहे आदितीताईंनी. तर बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी रू. 3000, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्याचा सन्मान निधी. अर्थात हा 2 महिन्याचा जो काही सन्मान निधी असणार आहे तो फेब्रुवारी व मार्च या 2 महिन्याचा सन्मान निधी रू. 3000 असणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याच्या लाभाचे रू. 3000 जमा होणार. तर सर्व ज्या पात्र महिला भगिनी आहेत तर त्यांच्या खात्यावर 3000 रुपये सन्मान निधी आहे तर तो आता आजपासून जमा होणे सुरू होणार आहे. तर होऊ शकते लाडक्या बहिणींनो आज 11 वाजेपासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील आणि या संदर्भातील जो काही मेसेज आहे तर तो मेसेज आपल्याला येऊ शकतो. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर आज पैसे जमा होतील, काहींचे उद्या पैसे जमा होतील आणि काहींच्या खात्यावर हे 7 तारखेला म्हणजे परवा जमा होतील. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. जर आजच पैसे जमा झाले नाही तर होऊ शकते काहींच्या खात्यावर हे उद्या किंवा परवाही जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता मात्र फिक्स झालेलं आहे. माननीय आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे फेसबुक पोस्ट टाकून की आता लाडक्या बहिणींना 7 तारखेपर्यंत हे संपूर्ण पैसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला हे 3000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेची उर्वरित रक्कम जमा व्हायची बाकी होती तर ती रक्कम सुद्धा त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, याच्या अगोदर आपल्याला जर आपण आपलं लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तर लाडक्या बहिणींनो, जर आपले उर्वरित पैसे बाकी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी लॉग इन व्हायचं आहे आणि लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपलं जे काही स्टेटस आहे की आपल्याला आजपर्यंत किती पैसे मिळालेले आहे या योजनेचे, तर ते एकदा चेक करायचं आहे. कारण तिथे आपल्याला आपले मागील संपूर्ण पैशाचा एक हिशोबच देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करणं सोपं जाणार आहे. त्यामुळे होऊ शकते ज्या लाडक्या बहिणींना शक्य आहे तर त्यांनी त्या वेबसाईटवर जायचं आहे, त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि स्टेटस चेक करायचं आहे. आणि आता लाडक्या बहिणींनो, आपली प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे आणि आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे काही सन्मान निधी 3000 रुपये आहे तर तो जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक आनंदाची बातमी, खुश खबर आणि अपडेट होती. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.